ठाणे ग्रामीण LCBची अवैध गावठी हातभट्टी दारू बनवणाऱ्यांविरुद्ध धडक कारवाई. माननीय श्री डॉक्टर DS स्वामी, पोलीस अधीक्षक, ठाणे ग्रामीण यांनी जिल्ह्याच्या कार्यक्षेत्रात छुप्या रीतीने बेकायदेशीर अवैध धंदे करून पाहणाऱ्या विरुद्ध प्रभावी व परिणामकारक कारवाईसाठी वेगवेगळी पोलीस पथके तयार करून कारवाई करण्याचे आदेशित केले. त्या अनुषंगाने श्री संदीप गीते, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा, ठाणे ग्रामीण यांनी अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी अधीनस्थ पोलीस अधिकारी, अंमलदार यांचे पोलीस पथक तयार करून त्यांना मार्गदर्शन केले. 9 जानेवारी रोजी स्थानिक गुन्हे शाखा ठाणे ग्रामीण अंतर्गत भिवंडी युनिटच्या पथकाने भिवंडी तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध धंदे करू पाहणाऱ्या विरुद्ध कारवाई कामी पेट्रोलिंग करत असताना मौजे खार्डी गावचे जवळ असलेल्या खाडीच्या झुडाझुडपात विजय काशीनाथ तांगडी हा गावठी हातभट्टीची दारू निर्मिती करून विक्री करत असल्याची माहिती मिळाली. पोलीस पथकाने मिळालेल्या बातमीची शहानिशा करून सदर ठिकाणी छापा टाकला असता छापा कारवाई दरम्यान एकूण 4,32,700 रुपये किमतीचे गावठी हातभट्टी दारू निर्मिती करणारा लागणारे साधने, कच्चा माल मिळून आला. आरोपी विजय काशीनाथ तांगडी, राहणार खार्डी गाव, याला पथकाची चाहूल लागताच खाडीच्या पाण्याचा व झाडाझुडपाचा फायदा घेऊन पळून गेला. विजय काशीनाथ तांगडी याच्या विरुद्ध भिवंडी तालुका पोलीस ठाणे येथे महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम 65 ब, क, फ अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ठाण्यातून प्रतिनिधी विश्वास माने यांची रिपोर्ट.